नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतक्या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर मित्रांनो, उत्तर भारतातून येणारे वारे आपल्या महाराष्ट्राकडे सक्रिय झालेले, तर याच्यामुळे आपल्याला उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता फार कमी झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या इतर भागातसुद्धा आपल्याला काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमीच राहणार. साधारणपणे कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग, नंदुरबार, पुणे, संपूर्ण कोकण पट्टी आणि मध्य महाराष्ट्राचे काही भाग या ठिकाणी येणाऱ्या दिवसात हवामान प्रामुख्याने कोरडं राहण्याची दाट शक्यता आहे. तर याच काळात आपल्याला सोलापूरचे काही भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नगरचे काही भाग या ठिकाणी आपल्याला विजांच्या कडकडासह हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार. आणि गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह बहुतांश पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर एकंदरीत महाराष्ट्रात एका भागात मुसळधार पाऊस पडत आहे, तर काही भागात हलक्या मध्यम, तर बऱ्यापैकी भागात हवामान कोरडं दिसत आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजच्या अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.